विदर्भाचे प्रती पंढरपूर पुसदच्या विठ्ठल मंदिरात उसळला जनसागर. विदर्भाची पंढरी म्हणून नावारूपास आलेल्या पुसदच्या ज्ञानेश्वर संस्थानमधील विठू रखुमाईच्या दर्शनासाठी जनसागर उसळला असून वृत्त लिहिपर्यंत सायंकाळी ५ ते ५० हजार दर्शनार्थी दर्शनाला येऊन गेल्याचा तर रात्री १० वाजेपर्यंत सुमारे ७० हजार भाविक दर्शन घेतील असा अंदाज आहे. येथील शेकडो वर्षे जुन्या ज्ञानेश्वर संस्थानमधील विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी मागील १७ वर्षांपासून आषाढी एकादशी निमित्त मंदिर प्रशासनाने विशेष सुविधा करून देवस्थानाला प्रति पंढरपूर बनवले. शहरासह ग्रामीण भागातील हजारो महिला पुरुष भक्तगण दर्शनासाठी सकाळी ६ वाजतापासून रांगेत उभे होते. ठिकठिकाणी सामाजिक आशयाचे बॅनर, देहदान संकल्प अभियान याचे लक्षवेधी उपक्रम ठरले. मागील आठवड्यापासून पाऊस समाधानकारक झाल्याने आणि आज पावसाने विश्रांती घेतल्याने सकाळपासून ग्रामीण भागातील आबालवृद्धांची गर्दी झाली होती. या उत्सवासाठी संस्थानचे अध्यक्ष बिपिन चिंदरवार यांच्या नेतृत्वात सुमारे १४०० स्वयंसेवकाच्या विविध समित्या २ दिवसांपासून अहोरात्र झटत असून त्यांना पोलीस, नगरपरिषद, महसूल, वीज वितरण, आरोग्य विभागाचे सहकार्य आहे.
एकूणच यंदाची गर्दी उच्चांक मोडणारी ठरली एवढे मात्र निश्चित. दरम्यान लगतच्या श्रीरामपूरमधील विठ्ठल मंदिरात तसेच श्री क्षेत्र कार्ला येथे देखील भक्तगणांनी एकच गर्दी केली होती. आज सकाळी आमदार इंद्रनील नाईक, सौ मोहिनी इंद्रनील नाईक तर दुपारी राष्ट्रवादी शरद पवार गट लीगल सेल प्रदेश अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख यांनी दर्शन घेत भाविकांना उपवासाचा प्रसाद वाटप केला.
घेतो घेतो, सगळ्याच घेतो.